मुलगा आणि मित्राच्या मदतीने पतीचा खून, तीनही आरोपींना पोलिसांच्या बेड्या. उलवा परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. सततच्या कौटुंबिक वादांना कंटाळून पत्नीने मुलगा आणि मित्राच्या मदतीने पतीचा निर्घृण खून केल्याची कबुली दिली आहे. 23 फेब्रुवारी रोजी सकाळी वहाळ खाडी परिसरात एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आला होता. तपासादरम्यान मृताची पत्नी रेश्मा मोरे हिने पती मिसिंग असल्याची तक्रार पोलिसात दिली. चौकशी दरम्यान तिच्या जबाबात विरोधाभास आढळला आणि पोलिसांनी गुन्ह्याचा छडा लावला. रेश्माने आपल्या मित्राच्या मदतीने पतीला झोपेच्या गोळ्या दिल्या. त्यानंतर रिक्षाने निर्जन स्थळी नेऊन ओढणीने गळा आवळून हत्या केली. मृतदेह वहाळ खाडी ब्रिजजवळ फेकण्यात आला. या कटात रिक्षाचालक आणि रेश्माचा 16 वर्षीय मुलगा देखील सामील होता. पोलिसांनी रेश्मा मोरे, रोहित टेमकर आणि प्रथमेश म्हात्रे यांना अटक केली असून अल्पवयीन मुलाला बाल न्यायालयात हजर करण्यात आले आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi Live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.